सध्या सोशल मीडियावरती एका मांजरीच्या धाडसाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका मांजरीने अशाच खतरनाक मगरीशी पंगा घेतलेला आहे, तोही इतका डेंजर की तिने चक्क त्याच्या जबड्यात आपला हात टाकला. मांजर आणि मगरीचा हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की मांजर आणि मगर आमने सामने आहेत. मगरीचं तोंड उघडतं आणि मांजर मगरीच्या तोंडात वाकून बघते आणि हळूच आपला एक हात त्याच्या तोंडात टाकते. त्यानंतर त्याच्या तोंडात दातात अडकलेलं मांस आपल्या पंजाने बाहेर काढते. त्या क्षणी आपल्या आपल्याला सुद्धा आपला काळजाचा ठोका चुकेल, कारण आता या मांजरीचं काही खरं नाही. ती या मगरीची शिकार झालीच असं सगळ्यांना वाटतं, पण घडतं मात्र उलटंच. मांजर मगरीच्या तोंडातून मांसाचा तुकडा घेऊन दूर जाते. मांजर आणि मगरीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. मगर इतकी खतरनाक असते, तिच्या शिकारीची पद्धत इतकी भयानक, तिच्यासमोर वाघ, सिंह, बिबट्या असे शक्तिशाली प्राणीही टिकत नाहीत.